सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचे उल्टे शनिंदापूरच्या वतीने हो आपलं अभिनंदन खरं म्हणजे ही लोकशाही आबादित करण्यासाठी आपण लोकशाही म्हणजे काय म्हणतो लोकांनी लोकांसाठी जबाबदार राज्य म्हणजे लोकशाही हे राज्यघटनेला अभिप्रेत आहे आणि हे लोकशाही आबादित कशी राहील समाजित कसं साधलं जाईल यापोटी पत्रकार नावाचा जो ग्रस्त म्हण किंवा प्राणी म्हणत किंवा लोक असतात की समाजामध्ये चांगलं काय वाईट काय हे कसं टिपायचं जसं आपण म्हणतो घात फिरे आकाशी लक्ष तिचं फिलाकाशी कस पत्रकार बंधूचं लक्ष हे समाज हित कसं अबाधित राहील यासाठी ते, या ते सर्वस्वीपणाला लावतात आणि एक ध्येय वेळे म्हटलं की त्यांना विचारलं की पद्धतीमध्ये खूप मोबदला नसतो परंतु मोबाईलची किंमत झिरो असते जेव्हा माणूस असतो हे मी असं म्हणेल की पत्रकार म्हणून आमचे ध्येय वेळे म्हणजे काय लोकशाही कशी आबाधित राहील याच्यासाठी तर याच्यासाठी समाजात समाजाच्या हिताच्या दृष्टीकोन चांगलं वाईट हे चांगल्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि वाईट गोष्टी असतील तर त्या समाजासमोर कशा येतील याच्यासाठी हा आमचे पत्रकार बंधू अविरत सदैव काम करत असतात त्यामुळे पोलिटिशियनच्या वतीने खरंच आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आज पत्रकार दिनाच्या माध्यमातून खरं म्हणजे त्यांचं नेहमीच पत्रकार दिना पत्रकारांचं पत्रकार स्वागतच असतं परंतु कुठल्याही गोष्टीला एक दिवस ठरवलेलं असतं पत्रकार दिन काल जरी होता तरी काल बरेचसे का कार्यक्रमाची रेंज चर्चा होती आजही आहे म्हणून यात आम्ही सुद्धा वेगळं राहू नये म्हणून एक त्यांचं एक पुष्पगुच्छ गुलाबाचं पुष्पगुच्छ गुलाबाच्या गुलाला गुला जे महत्त्व आहे समाजामध्ये तर या माध्यमातून लेखणीतून आपण काम करावं म्हणून हा अधिक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे यामध्येच आमचा दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिन पण असतो परंतु पोलीस स्थापनेच्या दिवशी आपल्या जिल्ह्यामध्ये कोरेगाव विमानचं मोठा वायरावरचा महत्वाचा विषय आहे पोलीस गाडाचं हे सार्वजनिक शांतता बरोबर कायदा सुरक्षा प्रश्न निर्माण होऊ नये हे पहिलं काम आहे आणि ते केलं पाहिजे आणि ते पोलिसांनी केलं तरच समाज हित साध्य जाईल असं मला वाटतं या माध्यमातून आपल्या इंद्रपूर शहरामध्ये आमच्या महिला बहिणी अनिता खरात मॅडम यांचं कधीही सामाजिक काम असतं आणि सामाजिक कामामध्ये त्या सर्व घटकांना कसं सामोरं जायचं याच्यासाठी त्यांच्या कंटिन्यू कामामध्ये व्यस्त असतात तर त्यांनी सुद्धा आज पोलीस स्टेशनला येऊन पोलीस स्टेशनच्या प्रिमायसेस मध्ये तसं पाहिलं तर पोलीस हा घटक सुखादुखात पाहिजे पण हे सगळ्यांना माहिती परंतु लक्षित घटक आहे परंतु मी त्या अंदाजाईचं पाहतो की त्या पोलीस स्टेशनला सामोर हा घटक आमच्यासाठी महत्त्वाचा आहे ह्या आपण नसतं पुस्तकात नसून ते कृतीतून केलं पाहिजे ह्या माध्यमातून त्या करतात त्यांनी एक लेखणीच्या माध्यमातून एक वह्या आणि पेन पण देत आहेत खरं म्हणजे साहित्यिक आणि हे खूप महत्वाचा विषय असतो तर या वहीमध्ये चांगलं लिहिलेल्या जावं आणि चांगलं समाजात तिथून काम व्हावं आणि तेही या लेखणीच्या माध्यमातून हा त्याग महत्व देत असतात त्या पण सोबत आहे तर आज आपण खरं म्हणजे पोलीस खाता आणि पत्रकार दिन या माध्यमामध्ये एक छोटासा या ठिकाणी कार्यक्रम आहोत परत एकदा सांगेल की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकारांना म्हटलेला आहे मग समाजातला प्रत्येक घटक असेल

दोष असतील तर ते दोष ताबडतोब चांगल्या गुणामध्ये कसं त्याच फायदा होईल या माध्यमातून आपण काम करतात तसंच केलं पाहिजे जेणेकरून प्रशासन पण चांगलं काम करेल आणि सगळ्यांचं व्यवस्थित हित साधित असं मला अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या पोलिसांच्या वतीने तुम्हाला एक पुष्पगुच्छ देऊन मी आपलं स्वागत करतो आणि गुलाबाच्या आपण आपली कीर्ती सदैव पत्रकाराच्या माध्यमातून तर राहाव अशी इच्छा प्रकट करतो आणि माझ्या